मातोश्रीत पुन्हा खडाजंगी. ग्रह फिरले की वासेही फिरतात असं म्हटलं जातं. त्याचा प्रत्यय कधी काळी राज्यातील सत्तेचे केंद्र असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीत येत असल्याचं दिसतंय. गेल्या आठवड्यात ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांना मातोश्रीत मारहाण झाल्याचं सोशल मीडियावर व्हायरल झालं होतं. त्यात तथ्य होतं किंवा नाही याचा उलगडा होत नाही तोच मातोश्रीवर कोकणातील ठाकरे गटाचे उपनेते आणि माजी आमदार राजन साळवी आणि उद्धव ठाकरे यांच्या जोरदार खडाजंगी झाल्याचं चर्चा सुरू आहे. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर राजन साळवी हे नाराज आहेत. त्यांनी 2च दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. त्या भेटीत ही खडाजंगी झाल्याचं म्हटलं जात आहे. आपल्या तक्रारीचा पाढा वाचण्यासाठी राजन साळवी हे मातोश्रीवर गेले असताना तेथे उद्धव ठाकरे यांच्यासोबत त्यांची खडाजंगी झाली आहे. राजन साळवी आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीदरम्यान काही पदाधिकारी आणि मुंबईतील प्रमुख तेथे उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांच्यासमोर राजन साळवी यांनी आपल्या पराभवाचे खापर हे विनायक राऊत यांच्यावर फोडले. विनायक राऊत यांच्याबद्दल तक्रार करताच उद्धव ठाकरे म्हणाले, विनायक राऊतांच्या पराभवाला तुम्ही जबाबदार नाहीत का? यावर उत्तर देत राजन साळवी यांनी थेट म्हटलं, मी त्यांना 21 हजारांचे लीड दिले. उद्धव ठाकरेंना सवाल करत साळवी म्हणाले, तुम्हीच सांगा मग त्यांच्या पराभवाला मी कसा जबाबदार? राजन साळवीचे बोलणे ऐकून उद्धव ठाकरे थेट म्हणाले, मी काय करू आता? विनायक राऊतांना पक्षातून काढू की जिल्हा प्रमुखाला? यावर राजन साळवी म्हणाले, तो आपला निर्णय आहे. यावर थेट उद्धव ठाकरे हे राजन साळवी यांना म्हणाले, तुम्हाला जर भाजपात जायचं असेल तर जा. उद्धव ठाकरे आणि राजन साळवी यांच्यातील संवाद तथा खडाजंगीची जोरदार चर्चा सुरू आहे. राजन साळवी खरोखरच ठाकरे गटाचा त्याग करून भाजपात किंवा अन्य पक्षात जातील काय, याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहे. मात्र मातोश्रीवर घडणाऱ्या घटना आता गुप्त राहत नसल्याचं यावरून अधोरेखित होत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.